कोणकोणत्या ठिकाणी भारतानं हल्ले केलेले आहेत त्याची स्पष्ट चित्र जी आहेत ते पाहायला मिळत आहे. मुख्यतः POKच्या भागामध्ये हे हल्ले करण्यात आलेले आहेत. आपण जर सर्व हल्ल्यांवर नजर टाकली तर POKच्या भागामध्ये हे हल्ले करण्यात आलेले आहेत आणि आपण बघू शकतोय या ठिकाणी मुख्यतः जिथे दहशतवादी ट्रेनिंग कॅम्प चालवले जातात अशा ठिकाणी भारतानं हल्ला केलेला आहे. हा हल्ला म्हणजे दहशतवाद विरोधातला हल्ला आहे. भारताकडून 9 ठिकाणी 1, 2, 3, 4, 5, 6, 7 आणि 8 अशा या 8 जागांची चित्र आपल्याला उपलब्ध होत आहेत. या 8 जागांवर आपण थेटपणे बघू शकतोय की भारतानं ज्या ज्या भागामध्ये केले आहे. या ठिकाणी ही भारताची सीमा आहे. भारताची सीमा जी POK म्हणून जो भाग आपण ओळखतो तो POK आणि त्याच्या अलीकडचा जो भारताची जी सीमारेषा आहे, नियंत्रण रेषा आहे, या ॲक्च्युअल नियंत्रण रेषेचं चिन्ह आपण या ठिकाणी बघू शकतोय आणि त्याच्या जवळपासच्या भागामध्ये हे मुख्यतः हल्ले झालेले आहेत. हा भारताचा नकाशा, भारताच्या नकाशाच्या अगदी जवळपास या ठिकाणी आपण बघू शकतोय की काही किलोमीटर अंतरावर हे हल्ले मुख्यतः पाहायला आपल्याला मिळत आहेत. याही ठिकाणी भारताची सीमा या ठिकाणी आहे आणि त्याच्या बाजूला या ठिकाणी हल्ला झालेला पाहायला मिळतो. अशा 9 ठिकाणी भारतानं आतापर्यंत हल्ले या ठिकाणी केलेले आहेत आणि या हल्ल्यातून मुख्यतः भारतानं स्पष्टपणे संकेत दिला आहे की कोणत्याही स्वरूपात दहशतवाद हा भारत खपवून घेणार नाही आणि त्याचं चित्र जे आहे ते आज रात्री पाहायला मिळालेलं आहे. रात्री उशिरा 1:30 वाजता भारतानं पाकिस्तानच्या 9 दहशतवादी स्थळांवर, ट्रेनिंग कॅम्प्सवर हल्ले केलेले आहेत, जेणेकरून आपण व्हिज्युअलच्या माध्यमातून कशा स्वरूपामध्ये या ठिकाणी मी PCR माझ्या सर्व सहकाऱ्यांना मी या ठिकाणी विनंती करेन की त्यांनी व्हिज्युअल्स दाखवावे. व्हिज्युअलच्या माध्यमातून आपण बघू शकतोय कशा स्वरूपामध्ये क्षेपणास्त्र हल्ले जे आहेत ते करण्यात आलेले आहेत. रात्री उशिराची, रात्री 1:30 वाजताची ही नियंत्रण रेषेच्या जवळपास करण्यात आलेले हे दहशतवादी ट्रेनिंग कॅम्प्सवरचे हल्ले जे आहेत ते आपण बघू शकतोय. अफरातफरीचा माहोल पाहायला मिळतोय सर्वत्र पाकिस्तानमध्ये आणि पाकिस्तानच्या मुख्यतः आपण जर आत्ता तुम्ही जे टीव्ही स्क्रीनवर बघू शकता, टीव्ही स्क्रीनवर पाहताय कोटली किंवा अशा या आठ स्थळांची चित्र आपण बघू शकतोय. नियंत्रण रेषेच्या अगदी जवळपास या ठिकाणी हे प्रमुख हल्ले करण्यात आलेले आहेत. बहावलपूर, मुझफ्फराबाद, कोटली, गुलपूर, भीमवर, सालकोट, चकमरू, सियालकोट, मुरिदके, बहावलपूर अशा एकूण 9 ठिकाणी भारतानं दहशतवादी ट्रेनिंग कॅम्प्सवर हल्ले केलेले आहेत. आपण हे स्पष्टपणे बघू शकतोय कोणकोणत्या 9 ठिकाणी भारतानं हल्ले केले आहेत याचं चित्र जे आहे ते आपण या स्पष्टपणे स्क्रीनवर बघू शकतोय. रात्री 1:30 वाजता भारतीय सेनेनं क्षेपणास्त्र टाकलेले आहेत पाकिस्तानच्या पाक ऑक्युपाईड काश्मीर POK मध्ये आणि POK मधले ट्रेनिंग कॅम्प मुख्यतः दहशतवाद्यांचे जे आहेत, ज्या ठिकाणी दहशतवादी लपून बसले आहेत अशा ठिकाणी या ठिकाणी हे हल्ले करण्यात आल्याचं चित्र आपल्याला पाहायला मिळत आहे. रात्री 1:30 वाजता भारताने एअर स्ट्राईक केलेला आहे. मुख्यतः क्षेपणास्त्र हल्ला करण्यात आलेला आहे आणि क्षेपणास्त्र हल्ल्यांच्या माध्यमातून या ठिकाणी operation sindoor हे मोदींकडून, मुख्यतः मोदी सरकारकडून राबवण्यात आलेलं आहे. भारत सरकारनं एक मोठी कारवाई ही केलेली आहे आणि या माध्यमातून जगाला एक संदेश दिलेला आहे की भारताकडे दहशतवाद्यांनी जर वाकड्या नजरेने बघितलं तर त्याचं चोख उत्तर जे आहे ते भारताकडून दिलं जाईल. 9 ठिकाणी या ठिकाणी हल्ला करण्यात आलेला आहे आणि 9 ठिकाणावर हल्ला झाल्यानंतर तातडीनं अजित डोवाल यांनी अमेरिकेशी संपर्क साधून आपण दहशतवाद विरोधातली लढाई सुरू केल्याची माहिती ही अमेरिकेलाही दिलेली आहे. अमेरिकेकडून थेटपणे भारताला पाठिंबा देण्यात आलेला होता आणि या पाठिंब्यानंतर याची माहिती जी आहे की आपण दहशतवाद विरोधात लढाई सुरू केलेली आहे, पाकिस्तानमध्ये आपण 9 ठिकाणांवर हल्ले केलेले आहेत, याची माहिती ही अमेरिकेला देण्यात आलेली आहे. इस्रायल, अमेरिका, रशिया अशा विविध देशांनी भारताला थेटपणे दहशतवाद विरोधातील लढाईला पाठिंबा दिलेला होता आणि ही लढाई, हे युद्ध जे आहे ते या ठिकाणी सुरू झाल्याचं चित्र आपल्याला पाहायला मिळत आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.